मयत संतोष देशमुख यांच्या हत्येच्या अनुषंगाने जे आहे ते सी आय डीनं दोन तीन दिवसापूर्वी चार्जशीट दाखल केली आणि या चार्जशीटमध्ये पुरावे म्हणून जे फोटो दाखल केले होते ते सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल झाले आणि या व्हायरल झालेल्या फोटोच्या अनुषंगाने जे आहे ते सबंध महाराष्ट्रामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. त्या अनुषंगाने जे आहे ते काल बीडचा बंद पुकारला होता, आज सबंध बीड जिल्हा जो आहे तो कडकडीत बंद दिसून येत आहे. या अनुषंगाने सं संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाचं सांत्वन करण्यासाठी आज मनोज दादा जरांगे पाटील आले होते. भाऊ, काय भावना आहेत परत एकदा आणखी हे परत एक पुनरावृत्ती आठवणीची?
काय काय म्हणजे रात्रीपासून सुचत नाही काय बोलायला पाहिजे, काय निर्णय घ्यायला पाहिजे.
हम्म.
कारण हे सगळं या सगळ्या लोकांना माहीत असताना, गृह मंत्रालयाला माहीत असताना मग आज कुठंतरी समाजानं हे सगळे फोटो बघितले म्हणून तुम्ही एखादं पाऊल उचलताय, तर त्यावेळेस पण तुम्ही फोटो बघितलेच असतील ना.
हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळेस तुमच्या जे मधलं मन आहे त्या मनाने असा नाही का विचार केला की इथं कुठंतरी खूप चुकलेत हे, यांना कुठंतरी दूर केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
राजकीय जे आश्रयानं हे सगळं इथं चालू होतं, राजकीय पाठबळानं चालू होतं, ते परत असंच चालू राहील, कारण यांची लाभार्थी टोळी खूप मोठी आहे.
हम्म.
हे मध्ये गेलेले आठच नाहीत, अशा प्रकारचे खूप लोक आहेत.
हम्म.
त्या लोकांना म्हणजे कसं गुन्हेगारी वाढल यासाठी प्रयत्न होऊ शकतो याचा विचार त्यावेळेस का नाही झाला, कशामुळे नाही झाला?
हत्या होऊन जवळपास पावणे तीन महिने तीन महिन्याचा कालावधी होत आलेला आहे. एकापाठ एक नवीन नवीन जे आहेत उलगडे उलगडत आहेत, समोर समोर नवीन नवीन चित्र येत आहेत, फोटो येत आहेत, माहिती येत आहेत. म्हणजे आपण बघायला गेले तर चार्जशीट जरी दाखल झाली असली तरी नवीन नवीन पुरावे जे समोर येत आहेत. प्रकरण खूप मोठं असं वाटतंय का आणखी याच्यापेक्षा?
मग ज्याला छोटं वाटतंय ना त्यांनीच ह्या गोष्टीचा विचार केलेला नाही, आणि ज्याला मोठं वाटतंय ते पहिल्या दिवसापासून आत्तापर्यंत त्याच भूमिकेत आहे की देशमुख कुटुंबियाला गावाला न्याय कसा मिळवून द्यायचा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ज्याला चिल्लर वाटतंय, ज्याला वाटतंय इतर जिल्ह्यात पण असं होतंय, इतर समाजात पण म्हणजे इतर दुसऱ्या ठिकाणी पण होतंय, तर मात्र हे शोकांतिका आहे आपल्या जिल्ह्याची.
हम्म. हम्म. हम्म.
किंवा काल देखील एक वक्तव्य एक जिम्मेदार व्यक्ती बोलून गेला की ह्या विषय आता संपलेला आहे, मागे पडलेला आहे.
हम्म. अच्छा.
तर काल सगळा महाराष्ट्र हळहळला, तर या मागे पडलेल्या विषयावर नाही, चालू विषयावर पडलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ते वक्तव्य कसं केलं, खूप वेदना झाल्या मला त्या गोष्टीच्या.
हम्म.
आणि चुकीचं वक्तव्य करताना काहीच ते तमा बाळगत नाहीत, काहीच विचार करत नाही, डायरेक्ट बोललं जातं आहे.
हम्म. हम्म.
हे देशमुख कुटुंबियाला कुठेतरी दुःखात सहभागी न होता त्याला कुठेतरी त्याच्या वेदनेवर कुठेतरी मीठ चोळल्यासारखं वाटतंय.
हम्म. हम्म.
प्रत्येक जणाने राज्यभरातून जे आहे ते राजकीय नेत्याकडनं म्हणा, सामाजिक लोकांकडनं म्हणा की मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची वारंवार मागणी होत होती. अखेर त्यांनी राजीनामा दिलेला आहे आणि आता असं वाटतं का की केसच्या अनुषंगाने सर्व काही गोष्टीला आता मुभा मिळेल आणि सर्व गोष्टी क्लिअर होतील?
या केसमुळं त्यांनी राजीनामा दिलेला नाही. त्यांनी ते त्यांचं काहीतरी वैद्यकीय सल्ला दिलेला आहे त्यांना कुणीतरी, त्याच्यामुळं त्यांनी राजीनामा दिलेला आहे असं त्यांनी आता ट्विटद्वारे दिलेलं आहे. पण ते कशामुळे बी दिलं आणि काही जरी झालं तरी आमचा तो विषयच नाही. आमचा विषय हा आहे की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, आमचा तपास पारदर्शक झाला पाहिजे, आमचा तपास निपक्षपातीपणे झाला पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. हीच आमची कायम भूमिका आहे आणि शेवटपर्यंत तीच भूमिका राहणार आहे.
मनोज जरांगे पाटील आत्ताच तुम्हाला भेटून गेले, सांत्वन केलेलं आहे. कसं वाटलं सगळ्या गोष्टींचं हे? त्यांना परत परत यावं लागतं सांत्वन.
त्यांना रात्री झोप नाही आली रात्रभर. ते सकाळी साडेसहा वाजता इथं पोहोचले. मग मी मन मोकळं केलं, मी रडत होतो त्यांच्याजवळ आणि ते झोपले नव्हते रात्री, ते अगोदरच आजारी आहेत आणि ते भेटले, त्यांनी सांत्वन केलं, रडू नका, रडून उपयोग नाही होणार, आपल्याला लढायचं आहे असं त्यांनी सांगितलं. आणि मी त्यांना बोललो की लढायचं पण आहे आणि या सगळ्या आरोपींना फासावर पण लटकायचं आहे आणि हे सगळं इथलं जिल्ह्यातलं बंद पण करायचं आहे असं देखील मी त्यांना बोललो.
आता जिल्हा आज जिल्हा बंद झालेला आहे, जागोजागी वेगवेगळ्या प्रकारचे निदर्शनं सुद्धा सुरू झालेले आहेत. जिल्ह्यातल्या वासींना आव्हान काय असणार आहे आपलं, काय सांगाल तुम्ही?
हे सगळं शांततेत पार पाडावं. जो निषेध आहे, जो आक्रोश आहे, ज्या भावना आहेत त्या एकदम शांततेत, संविधानाच्या मार्गाने, संवेदनशील पद्धतीने हे सगळे आंदोलनं करावेत आणि शांततेत पार पाडावं असं माझं आव्हान असेल.
तर आपण पाहू शकता की सध्याला जे आहे ते परत ज्या सगळ्या फोटो व्हायरल झालेल्या पाहून एकदम मन जे आहे ते गावकऱ्यासह राज्यभरातल्या लोकांचं हे लावलेलं आहे आणि कुठेतरी सुन्नता निर्माण झालेली आहे आणि परत एक जन आक्रोश जो आहे तो रस्त्यावर उतरताना दिसून येत आहे. या सगळ्या परिस्थितीला आता प्रशासन कसं हँडल करतं हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन संजीव रायसह सुकेश नायकवडे, Shreshth Maharashtra, बीड.